तेलुगू भाषिक प्रोफेशनल ग्रुप सोलापूरच्या वतीनं सोलापुरातील सर्व तेलुगू भाषिक समाजातील डॉक्टर, वकील, इंजिनियर, शिक्षक, प्राध्यापक, शासकीय व निमशासकीय अधिकारी व कर्मचारी, चार्टर्ड अकाउंटंट यांच्या वतीनं सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून प्रचंड मताने आमदारपदी देवेंद्र राजेश कोठे निवडून आल्याबद्दल ग्रुपचे निमंत्रक ॲडव्होकेट श्रीनिवास कटकूर, ॲडव्होकेट मनोज पामुल व सोलापूर महानगरपालिका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश पल्लोलू व सी ए चंद्रकांत इंजामुरी, प्राध्यापक इंजिनियर रोहन कुर्री, प्राध्यापक व्यंकटेश पडाल, वकील स्वप्नील पुंजाल, आकाश आयंची वकील तुषार पामुल वकील यांच्याकडून यथोचित सत्कार करण्यात आले. याप्रसंगी श्रीनिवास कटकूर वकील, मनोज पामुल वकील व योगेश पल्लोलू यांनी आपल्या मनोगतात म्हणाले की देवेंद्र कोठे हे तरुण, तडफदार व उच्च शिक्षित आमदार असल्यामुळे मध्य मतदारसंघात सर्व लोकांच्या प्रश्नांना निश्चितच न्याय देतील व सोलापुरात स्थानिक लोकांना व मतदार यांना निश्चितच रोजगार मिळवून देऊन बेरोजगार युवक व युवतींना विकास करण्यासाठी संधी उपलब्ध करून देण्याबरोबरच रोजगारासाठी स्थलांतर होणाऱ्या युवकांना रोखतील. सोलापुरातील शासन व प्रशासनात होणारे अन्याय, अत्याचार थांबवतील. सोलापुरातील श्री जांबमुनी मोची समाजाचे व समाज पदाधिकारी व लोकांचे प्रलंबित शैक्षणिक, आर्थिक, नोकरीविषयक व सामाजिक क्षेत्रातील कामाला प्राधान्याने लक्षात घेऊन कामे पूर्ण करण्यास व अपेक्षा पूर्णत्वास नेण्यासाठी मनोगत व्यक्त केले.